महाराष्ट्राच्या हितासाठी सोबत आले तर स्वागतच असं आदित्य ठाकरे म्हणालेत. त्यामुळं आता उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि मनसे केव्हा एकत्र येणार यावर चर्चा सुरू झाली आणि याच मुद्द्यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत मनसेचे नेते प्रकाश महाजन आहेत. आदित्य ठाकरे यांनी एका अर्थानं हिरवा कंदील दिलेला आहे की जर तुम्ही सोबत येत असाल तर चांगलंच आहे, त्याचं स्वागतच आहे. आता तुम्ही ते स्वागत कशा पद्धतीने करता, तुमचं काय पुढचं पाऊल असेल?
एक आनंदाची गोष्ट अशी आहे की रेल्वे इंजिन हिरवा कंदील दाखवायला राष्ट्र आपलं आदित्य ठाकरे उभा आहेत. पर्यायाने त्यांना रेल्वे इंजिनचं महत्त्व कळालं, पण त्यांना हे कळालं नाही की ते ज्या प्लॅटफॉर्मवर उभा आहे तिथे ते इंजिनच उभा नाही आहे. नुसत्या रिकाम्या प्लॅटफॉर्मला हिरवा कंदील दाखवून काय उपयोग? ते रेल्वे इंजिन उभा आहे शिवतीर्थाच्या यार्डमध्ये, तुम्हाला तिथेच जावं लागेल ना. अजून त्या मानसिकतेतून ते बाहेर आलेच नाहीत की लोक युतीला त्यांच्याकडे येतील. आता परिस्थिती खूप बदलली, गोल पोस्ट खूप बदललेले आहेत. सध्या शिवतीर्थ हे नवं गोल पोस्ट आहे. आदित्य ठाकरेंनी मीडियात हिरवा कंदील काय लाल कंदील दाखवून थोडंच इंजिनचं चालू होणार आहे.
मग काय केलं पाहिजे?
शिवतीर्थावरच गेलं पाहिजे. शिवतीर्थाच्या रेल्वे यार्डमध्ये जाऊन तिथं इंजनला विनंती केली पाहिजे, त्यावेळेस ते इंजन बाहेर येईल. हां, असं मीडियात ते बोलतात, संजय राऊत बोलतात. अशा युत्या आघाड्या मीडियातून होत नाहीत. इतके वर्ष भाजपसोबत राहून आदित्य ठाकरे शिकलेच नाहीत की युती करायसाठी लोकांच्या दारात जावं लागतं. ते अजूनही त्या जुन्या सरंजामशाही ह्याच्यात आहेत, पण आता मातोश्रीवरच देवच नसल्यामुळं कोण चाललंय तिकडं?
पण प्रश्न
आता यांना सिल्वर ओक इकडे तिकडे फिरावं लागतं. यायचं एकदा शिवतीर्थावर.
पण
मीडियात बसून अशा युत्या आघाड्या होत नसतात. ते साधं काय साधं सर्वसामान्य ज्ञान आहे राजकारणातलं.
पण उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि मनसे या दोन पक्षाचं अंतर पाहता तर यांचे खासदार आमदार हे विरोधी पक्षांमध्ये आहेत आणि मग मनसेची सध्याची राजकीय स्थिती पाहता त्यामुळं कोण कुणाकडे जावं असा एक प्रश्न उपस्थित झाल्यानंतर साहजिकच आहे, जो तुल्यबळ आहे त्याच्याकडे अल्पबळ असल्याने यावं असा एक नियम आहे. पण मग अशा स्थितीमध्ये कोण कुणाकडे जावं असा एक प्रश्न आहे.
अरे कुणी आग्रहाची अक्षता घेऊन तुमच्या दारात आले आमच्याशी युती करा म्हणून?
खासदार आमदार ठीक आहे ना, मग आम्ही कुठं तुमच्याशी आग्रह धरलेला आहे? असं खासदार आणि आमदार ह्याच्यावर युती होत नसती. आदित्य ठाकरेचं वय पाहता त्यांनी जर राजसाहेबाकडे आलं तर त्यात काय कमीपणा आहे?
काय केलं म्हणजे तुम्ही काय सल्ला द्याल त्यांना आता आदित्य ठाकरे किंवा उद्धव ठाकरे?
हा, मी त्यांना सल्ला देण्या इतका मोठा नाही. माझ्या नेत्यांनी एक सांगितलं की महाराष्ट्राच्या हितासाठी मी माझे वैयक्तिक राग राग लोभ अहंकार हे बाजूला ठेवेल. याच्यापेक्षा राजसाहेबांनी काय सांगायला पाहिजे? आता पहेल तर समोरून व्हायला पाहिजे. ठीक आहे, उद्धवजी नाही आले हरकत नाही. समजा उद्धवजी आले तरी ते मोठे भाऊ म्हणूनच घरी येतील ना साहेबांच्या, राजसाहेबांच्या. त्यांचं मोठेपण तर काही कमी होणार नाही. म्हणजे तुम्हाला सिल्वर वकवर जाता येतं, तुम्हाला सोनिया गांधीच्या दारात जाता येतं, आणि तुम्हाला मग इथंच यायला का मान अपमान वाटतो? आदित्य ठाकरेंनी यावं. मी तर म्हणलं असं मीडियात बसून युती नाही होत. आता ते मग इतकी राज ठाकरेशी नक रक्ताचं नातं असून सुद्धा जर तुम्ही राज ठाकरेंना ओळखू नाही शकले तर काय करणार त्याला कोण?
याचा अर्थ की आदित्य ठाकरे किंवा उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांच्या घरी जाऊन या संदर्भातली प्रॉपर बोलणी केल्यानंतरच या चर्चेला कुठेतरी वाट मिळू शकते, वाट मोकळी होऊ शकते.
शेवटी युती करायची नाही करायची हा सर्वस्वी राज साहेबांचा प्रश्न आहे. यापूर्वी आम्ही दोन वेळा मातोश्रीवर जाऊन युती करण्याचा प्रयत्न केला. दोन्ही वेळेस जो अनुभव आला आहे त्याच्यामुळं आम आमचं काय म्हणजे ताकाने काय पाण्याने सुद्धा तोंड पोळलं आहे. मीडियातून असं कोणी कोणाला प्रतिसाद दिसत नसतो. म्हणजे एक साधं गणित आहे. त्यांना जे योग्य प्रपो काय प्रपोजल वाटतं ते घेऊन योग्य माणसाच्या हाती राजसाहेबांना भेटायला काय हरकत आहे?
तेव्हाच कुठं पुढचं पाऊल.
होऊ शकतं ना. बाकी का मला सांगा ना, अशी युती कुठं मीडियातून कुठली युती झालेली आहे अशी की मीडियात हे बोलले ते बोलले झाली होती, असं थोडंच असतं ते.
म्हणजे प्रकाश महाजन स्पष्टपणे म्हणतायत की जर युती करायची असेल किंवा युती पुढच्या काळात व्हायची असेल तर राज ठाकरे यांच्या घरी किमान आदित्य ठाकरे यांनी जावं, बोलणी झाल्यानंतर मग पुढं या चर्चेला वाट मोकळी होऊ शकते किंवा ही चर्चा पुढं जाऊ शकते. त्यामुळे आत्ता उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे मनसेच्या नेत्यांचा हा संवाद ऐकून पुढचं पाऊल टाकतात का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, Saam T V, Chhatrapati Sambhajinagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.